तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाच वर्षाच्या मुलीची पाच मीटर कपड्यामध्ये शाही मस्तानी साडी कशी स्टिच करायची तेच बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
आपण पाच वर्षाच्या मुलीसाठी साडी कट करतोय, तर त्यासाठी त्यांची उंची किती आहे तेवढी घ्यायची. तर उंची आहे तीस, तर तीस टिक मार्क करून पूर्ण साडी आपण तीस इंचाची कट करून घ्यायची.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण साडीवरती तीस तीस इंचाचं टिक मार्क करून घेते. तर त्या मुलीची उंची किती आहे त्यानुसारच तुम्ही साडी कट करा. जर छोटी असेल तर छोट्या साईजने कट करा, ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी असेल तर मोठ्या साईजने कट करा. जेवढी मुलीची उंची आहे तेवढीच आपण साडीची उंची करून घ्यायची आहे. तर इथं तिची उंची तीस इंच आहे, तर कमरेपासून पायापर्यंतची उंची तीस इंच आहे. तर तीस इंचावरती मी टिक मार्क करून घेतलेला आहे आणि पूर्ण साडी आपण तीस इंचाची कट करून घेणार आहोत. आणि उरलेल्या साडीमध्येच आपण ब्लाऊज वगैरे स्टिच करणार आहोत. तर उरलेल्या साडीमध्ये तुम्ही कसल्याही पद्धतीचा फॅन्सी ब्लाऊज स्टिच करू शकाल. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण साडी कट करून घेते. कधीही साडी स्टिच करताना पहिल्यांदा कमरेपासून पायापर्यंतची उंची मोजून घ्यायची आणि नंतर अशी साडीवर ते मापे टाकून आपण ही साडी कट करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला समजलं असेल की कुठल्याही वयोगटातील मुलगी असेल तर आपण अशीच उंचीनुसार साडी कट करून घ्यायची आहे. तर हे बघा, साडी कट करून घेतलेली आहे.
मी बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला मी इथं पदर घेतलेला आहे आणि उंचीच्या डबल पदर आपण घेणार आहोत. तर उंची आहे तीस, तीसच्या डबल आपण साठ मोजून घेणार आहोत. तर इथं मी हा साठ वरती टिक मार्क करते. ठीक आहे, मला दिसतंय बघा हे
दिसतंय.
आणि साठ घेतल्यानंतर ही छोटी आहे म्हणून दहा इंच आपण हिच्यासाठी वाढवून घेणार आहोत. तर इथे बघा दहा इंच पदर वाढवून घेतलाय आणि ज्या ठिकाणी साठ येतोय अशी ही स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. हा ओके. आता इथं बघा उंचीच्या डबल पदर घेतलाय, तीस अधिक तीस साठ घेतलेला आहे आणि इथं आपण ॲडिशनल दहा इंच घेतलेला आहे आणि दहा वरून आपण अशी ही तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे.
बघा, अशाच पद्धतीने आपण पदर कट करून घ्यायचा आहे. उंचीच्या डबल पहिल्यांदा मोजून घ्यायचा आणि छोटी मुलगी आहे म्हणून फक्त दहा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि असा हा आपला तिरका पदर कट झालेला आहे.
जो तिरका पदर आपण कट केलेला आहे तो साईडला ठेवायचा आणि साडीचा जो दुसरा तिरका भाग आहे तो सरळ करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपण पदर कट केलेला आहे, त्यानंतर आपण इथं बॉटम कट करणार आहोत. तर बॉटम कट करताना आपण अस्तरच्या चार घड्या घालून घ्यायच्या आहेत. तर उंचीनुसार कपडा घ्यायचा आहे. उंची तीस आहे तर तीस इंचाचा कपडा आपण इथं घ्यायचा आहे.
सीट घेर तीस आहे तर इथं आपण बघा सीट घेरचा सीट घेर तीस आहे तर सीट घेरचा तिसरा आपण इथं दहा घेतलेला आहे. तर हे बघा ह्याच्यावरून आपण इथं खाली सीट घेरचा तिसरा प्लस एक इंच करायचा आहे. तर इथं आपण अकरावरती टिक मार्क करूया. हम्म अकरावरती टिक मार्क केलेली आहे आणि इथं आपण सीट घेरचा तिसरा प्लस दोन इंच करायचा आहे. तर सीट घेरचा तिसरा आहे दहा इंच, हे बघा इथं दहा इंच होत आहे आणि नंतर दोन इंच आपण ऍड करणार आहोत. तर असं हे बारा इंचावरती आपण ओढून घ्यायचं आहे. तीस उंची इथं घेतलेली आहे आणि इथं आपण तिरकं एक इंच घ्यायचं आणि असा हा जे शेप आपण बनवून घ्यायचा आहे. हे बघा
खालच्या साईडला बॉटमची रुंदी आपण सात इंच घेणार आहोत. जर तुम्हाला टाईट हवं असेल तर आप तुम्ही इथं पाच इंच, सहा इंच किंवा सात इंचही घेऊ शकता. तर इथं मी सात इंचावरती टिक मार्क केलेली आहे आणि अशी ही तिरकी लाईन आपण ओढून घ्यायची आहे. तर इथं बघा बॉटमची सर्व मापे मी टाकून घेतलेली आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला बॉटमची मापे टाकून घ्यायची आहेत. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट राहिलेला नसावा, कारण ह्या बॉटमला कट करताना किंवा ही साडी स्टिच करताना फक्त आणि फक्त सीट घेर आणि उंची यानुसारच सर्व मापे टाकली जातात. तर इथं बघा मी हे कट करून घेते. आपल्याला सीट घेरचा तिसरा घ्यायचा आहे आणि त्याच्यापासूनच आपण ही मापे टाकलेली आहेत. जर तुम्हाला समजलं नसेल तर नक्की कमेंट्स करा. तर याचं दोन पार्ट झालेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने हे पार्ट दिसतील. तर मी तुम्हाला ओपन करूनही दाखवते. आता आपण काय करायचं, ही जी बॉटम आपण कट केलेली आहे ती साडीवरती अशीच ठेवून द्यायची आणि साडीवरती आपण हे बॉटम कट करून घेणार आहोत. म्हणजे साडीचा एक पीस आणि अस्तरचा एक पीस आपल्याला या बॉटमसाठी लागणार आहे.
हे बघा, आपण पहिल्यांदा साडी तीस इंचाच्या मापाची कट करून घेतलेली होती, त्यामुळे साडीच्या वरचा पीस आपल्याला इथं भेटणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आपण बॉटम अशी पसरून ठेवायची आणि हे आखून घ्यायचं व्यवस्थित. आखल्यानंतर वरती आपल्याला एक्स्ट्रा सात इंच पाहिजे. बॉटमच्या वरती साडीचा कपडा एक्स्ट्रा सात इंच पाहिजेच, त्याच्यापेक्षा कमी असेल तर चालणार नाही. सात इंचापेक्षा जास्त असेल तर नक्कीच चालेल, त्याचे खूप लेयर्स पडतात. तर इथं बघा, मी एक एक्स्ट्राचा कपडा तुम्हाला घेऊन दाखवते. तर इथं मी एवढा मोठा असा कपडा घेतलेला आहे आणि फक्त आणि फक्त साडीतलाच कपडा जास्त घ्यायचा आहे आणि अस्तरचा कपडा तीस इंचाचाच ठेवायचा आहे. तर इ-, तर इथं मी पूर्ण कपडा घेतलेला आहे. पूर्ण कपडा तेरा इंचाचा आहे. जास्त असेल तर जास्त लेयर्स पडतात आणि आपली साडी अजून अट्रॅक्टिव्ह दिसते. तर इथं बघा, तेरा इंचाचा असा हा कपडा आपण कट करून घेणार आहोत. तर अशीच दोन्ही बॉटमची कटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला आपण एक्स्ट्राचा तेरा इंचाचा कपडा घेणार आहे. तर तो कशासाठी घ्यायचा ते मी तुम्हाला पुढे सांगेन. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण, अ, अस्तर साडीवरती ठेवून बॉटमची कटिंग करून घेतोय. सो फ्रेंड्स, तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा माझा नवीनच चॅनल आहे, वीस वर्षाचा अनुभव आहे, पण मी आत्ता चॅनल सुरू केलेला आहे. तर या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साडीच्या कटिंग आणि स्टिचिंग बघायला भेटतील.
तर आपण राहिलेला जो साडीचा पूर्ण शिल्लक भाग होता तो असा पसरवून घेतलेला आहे. इथं या कोपऱ्यामध्ये अडीच इंचाची, अ, पट्टी आपण घेणार आहे. अडीच इंचावर टिक मार्क केलेला आहे. तर ह्या कोपऱ्यावरती अडीच इंच आणि आता त्या कोपऱ्यावरती आपण किती घेतोय ते बघा. इकडे पण कॅमेरा दिसा. उंची मोजून घ्यायची, कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे तेवढी आपण इथं मोजून घ्यायची. तर कमरेपासून पायापर्यंतची उंची तीस आहे, तर तीस वरती टिक मार्क करायची आणि इथं आपण आठ इंच घ्यायचं आहे. हे बघा, एका प्लेटची रुंदी आठ इंच आपण इथं सोडायची आहे. तर हे आपण घेतलेलं आहे. तर इथून ती लाईन आपण अशी तिरकी जोडून घ्यायची आहे. तर आता असं तिरका टेप ठेवून आपण ही लाईन जोडून घेणार आहे.
आणि विशेष म्हणजे आजची ही साडी फक्त आणि फक्त पाच मीटर आहे. पाच मीटर साडीपासून आपण शाही मस्तानी साडी स्टिच करतोय. तर हा बघा, साडीचा हा उरलेला पीस जास्त नाही, दोन मीटरसुद्धा नाही, तरीही ह्याचे लेयर्स भरपूर पडतील, कारण छोट्या मुलीची आपण साडी स्टिच करतोय त्यामुळे तेवढे लेयर्स तिच्यासाठी इनफ आहेत.
पूर्ण उंची मोजून घेतली आणि इथं आठ इंचावरती आडवं असं टिक मार्क करून घेतले आणि इथून आपण अशी ही तिरकी लाईन ओढत त्या अडीच इंचाच्या कुणेपर्यंत जॉईन केलेला आहे. तर असा तिरका शेप येतोय, तर तिरक्या शेपमध्येच आपण ही साडी कट करून घ्यायची.
तर आता मापे तुमच्या लक्षात आली असतील. आपण ही साडी कट करूया. तर हे बघा, असंच हे तिरकं कट करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यातून आपल्याला एक पुढचा काष्टा आणि मागचे दोन काष्टे भेटतील. तर इथं मी मागचा काष्टा कट करते. तर हे बघा, मागच्या काष्ट्यासाठी मी सेपरेट कपडा घेतलेला आहे बॉर्डरवाला.
आपण मागचा काष्टा कट करतोय तर त्यासाठी डबल फोल्ड असं कापड घेतलेलं आहे, एक घडी घालून घेतली. तर इथं तुम्ही बघू शकताय, इथं आपण उंची घ्यायची तीस, उंचीमध्ये प्लस पाच इंच करायचं आहे, म्हणजे पस्तीस इंचावरती आपण हा काष्टा कट करून घेणार आहे. तर हे बघा, पस्तीस इंचावरती मी टिक मार्क करून घेते आणि इथून आपण हे कापड कट करूया.
याची उंची आपण पस्तीस इंच घेतलेली आहे आणि रुंदी म्हणाल तर उंचीच्या निम्मी रुंदी असायला हवे. बॉर्डरच्या ऑपोजिट साईडला आपण चार इंच तिरकं घेऊन अशी ही गोलाई करून घेणार आहोत. हे बघा, असं हे मी आखून घेतलेलं आहे आणि आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. नेहमी गोलाई बॉर्डरच्या ऑपोजिट साईडलाच घ्यायची आहे. आणि आता आपण काय करायचं, बॉटमचा जो पीस आपण कट करून ठेवलेला आहे तो ह्याच्यावरती असा पसरून ठेवायचा आणि जो जे आकार आहे तेवढाच आपण आखून घ्यायचा आहे आणि तेवढाच पोर्शन आपण कट करून घेणार आहोत. तर हे बघा, असं हे जे शेपपर्यंत आपण आखून कट करून घ्यायचं आहे. तर अशी ही मागच्या काष्ट्याची कटिंग आहे फ्रेंड्स. हे बघा, जो साडीचा प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे तो इथं ऑफलाईनमध्ये क्लासेसमध्ये झालेलाच असतो. म्हणजे मी इथं क्लासेस घेत घेतच हा व्हिडिओ शूट करते, त्यांना समजून सांगत सांगतच हा व्हिडिओ मी शूट करत असते. तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे फ्रीमध्ये बघायला भेटतोय. इथं ऑफलाईनमध्ये स्पेशल फी आहे, बट ऑनलाईन तुम्ही शिकत असाल तर पूर्णपणे हे फ्री आहे. सर्व साडीचे प्रकार घर बसल्या तुम्ही फ्रीमध्ये शिकू शकता.
पुढचा काष्टा कट केलेला आहे आणि हा पदर आहे, हा मागचा काष्टा आहे आणि हे दोन बॉटमचे पीस आहेत. तर चार पीसेस आपले कट झालेले आहेत. या पुढचा काष्टा आहे तो कसा रेडी करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तर इथं बघा आपण असं हे तिरक्या लाईन मध्ये घेणार आहोत. तर पहिली एक स्टेप तुम्हाला बनवायला आली प्लेट का समजून जावा, सगळ्या प्लेट्स इझिली तुम्ही बनवू शकाल. तर चार चार इंचाची एक प्लेट आपण बनवणार आहे. तुमच्या आवडीने तुम्ही कितीही इंचाची बनवू शकता. तर इथं बघा तिरकस असं हे कापड मी घेतलेलं आहे आणि जो आठ इंचाचा पोर्शन आहे त्याला आपण काहीच करायचं नाही, तसं सोडायचं आहे. त्याच्या पुढूनच आपल्याला प्लेट्स बनवायच्या आहेत. तर इथं बघा असा हा तिरका शेप आलेला आहे. इथं आपण एक पिन लावून घ्यायची आणि इथं एक पिन लावून घ्यायची.
धक्का लागला आपल्याला.
तर हे बघा, ही आपली पहिली प्लेट रेडी झालेली आहे. आता आपण दुसरी प्लेट बनवूया. ही ही प्लेट आपण अशी तिरक्याच पद्धतीने ओढून घ्यायची. तर हे बघा, ही प्लेट अशी बनली आहे. हिलाही आपण इथं बॉल पिन लावून घेऊया आणि इथंही बॉल पिन लावून सिक्युअर करूया.
हे बघा, आता आपण तिसरी प्लेट घेतोय, तर तीही आपण अशीच घ्यायची. इथं कापड व्यवस्थित प्लेन घ्यायला पाहिजे.
अशाच पद्धतीने त्रिकोणी त्रिकोणी आपण प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. पहिल्या दोन तीन प्लेट्स तुम्हाला बनवता आल्या की समजून जावा सर्व प्लेट्स इझिली तुम्ही बनवू शकाल, कारण पहिल्या दोन तीन प्लेट्स बनवणं फक्त अवघड आहे आणि एकदा का तो शेप आला की नंतरच्या प्लेट्स ॲटोमॅटिकली तुम्ही फटाफट बनवू शकाल. तर हे बघा, एक एक प्लेट्स बनवल्यानंतर आपण अशी ही बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने सर्व प्लेट्स बनवून घेतल्या तर जी पहिली प्लेट्स आहे ती दुसरी प्लेट्स बनवताना विस्कटणार नाही, त्यामुळे सगळ्या प्लेट्स व्यवस्थित राहतील. जर तुम्ही याच्यावरून इस्त्री फिरवून घेतली तर अशाच ह्या प्लेट्स व्यवस्थित राहतील आणि याचा शेपही बिघडणार नाही. जर शक्य असेल तर तुम्ही याच्यावरून इस्त्री फिरवून घ्या. तर अशा पद्धतीने पुढच्या काष्ट्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या अशा आपण करून घ्यायच्या आहेत. तर ह्याच्या अगोदर मी शाही मस्तानी साडी कशी स्टिच करायची त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तोही अगदी साध्या सोप्या पद्धतीने सर्वांना समजेल अशा भाषेत मी तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, त्यातूनही तुम्हाला भरपूर काही शिकण्यासारखं भेटेल आणि तशीच सेम साडी तुम्ही स्टिच करू शकाल. तर ही छोट्या मुलीची आहे, बट ती साडी होती ती मोठ्यांसाठी कशी स्टिच करतात तेच मी दाखवलेलं आहे. तर इथं बघा, अगदी परफेक्ट प्रोफेशनल पद्धतीने आपण ह्या प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत. अगदी सुरेख प्लेट्स बनलेल्या आहेत. अशाच प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. तर आता पुढचा काष्टा रेडी झालेला आहे आणि आता आपण याच्यावरती जी बॉटम आहे ती ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यावरती जे शेप करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघाल की प्लेट्सच्या अपोजिट साईडला मी इथं असा हा जे शेप करून घेते आणि तेवढाच जे शेप आपण कट करून घ्यायचा आहे. तर ही प्रॉपर पुढच्या काष्टेची कटिंग तयार झालेली आहे. स्टेप बाय स्टेप सगळं काही मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवते. आणि याची उंची मोजून घ्यायची. याची उंची तीस असायलाच हवी. जर तीस नसेल, कमी असेल तर पुढचा काष्टा जो आपण बनवणार आहे तो वरती जाईल बनल्यानंतर, त्यासाठी उंची करेक्ट असायला पाहिजे. तर इथं बघा, अस्तरवरती साडीचा कपडा असा हा पसरून ठेवायचा आहे बॉटमचा आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे त्याच्यावरती अशा ह्या आपण प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. त्या फक्त आणि फक्त जे आकाराच्या पुढेच पाडून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो जे आकाराच्या पुढच्या साईडला आपण त्याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत, फक्त साडीच्या कपड्याच्या, आणि अस्तरचा कपडा आतमध्ये तसाच राहील. आणि ज्या प्लेट्स आपण पाडून घेतोय त्याची तोंडे वरच्या साईडला असायला हवीत. तर हे बघा, इथं भरपूर अशा चार पाच प्लेट्स पडलेल्या आहेत आणि त्या कशा स्टिच करायच्या हेही मी तुम्हाला खालीच दाखवते. मशीनवर आपण जेव्हा हे स्टिच करेल त्यावेळेस अगदी व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून मी तुम्हाला खालीच असं हे पसरवून व्यवस्थित कसं स्टिच करायचं ते दाखवते. तर इथं बघा अशा पद्धतीने ह्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत आणि जे आकारापर्यंत आपण असं हे स्टिच करून घ्यायचं आहे आणि नंतर खालच्या साईडला पण आपण अशी ही लाईन स्टिच करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बॉटमची स्टिचिंग होईल. तर तुम्हाला ही बॉटम कशी स्टिच करायची परफेक्ट समजलं असेल तर दोन्ही बॉटम मी अशा स्टिच करून घेतलेल्या आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता ह्याचे लेयर्स खूपच छान पडलेले आहेत आणि दोन्ही बॉटम आपण अशा पद्धतीने रेडी करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला काही समजत नसेल तर एक एक पार्ट तुम्ही कट करा आणि एक एक पार्ट स्टिचिंग करा. अशा पद्धतीने जरी तुम्ही पहिल्यांदाच साडी स्टिच करत असाल तर ही मेथड यूज करा, तुमची साडी चुकणार नाही आणि अगदी व्यवस्थितपणे परफेक्ट तुम्ही ही साडी स्टिच कराल. तर आता आपण ह्या दोन बॉटम रेडी करून घेतलेल्या आहेत. तर पुढची स्टेप पाहू. तर हे बघा आपण आता इथं पदर जॉईन करणार आहोत. मी बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला जी बॉटम आहे त्या बॉटमवरती मी हा पदर जॉईन करते. तर उजव्या हाताच्या साईडला जो जे आकार येतोय तिथेच आपल्याला पदर जॉईन करून घ्यायचा आहे. तर हा पदर जॉईन करायचा तरी कसा, हे बघा जे आकाराच्या खाली फक्त बॉर्डर येईल असा हा पदर जॉईन करायचा आहे आणि जे आकारावरती पूर्णपणे आपण याच्या छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण हा पदर स्टिच करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही ह्याच्या छोट्या छोट्या प्लेट्स बनवून ह्याच्यावरून शिलाई करून घ्या. तर मशीनवरती मी तुम्हाला पहिलं सांगितलं आहे की मशीनवरती स्टिच करताना व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी खालीच मी तुम्हाला सेट करून दाखवते. तर असाच हा पदर स्टिच करून घ्या. मी जसा ठेवला आहे तसाच ठेवून त्याच पद्धतीने पदराची शिलाई करून घ्यायची आहे. तर मी हा पदर शिलाई करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथं बघा
मी ज्या ठिकाणी बसले आहे त्या समोरच्या बॉटमच्या उजव्या साईडला मी इथं पदर शिलाई करून घेतलेला आहे. इथून मी पदर शिलाई करायला सुरुवात केली आणि जे आकाराच्या खाली फक्त बॉर्डर येईल असं हे मी स्टिच करून घेतलेलं आहे. हे बघा, तर हे आपलं झालेलं आहे. आता आपल्याला काष्टा रेडी करायचा आहे. तर त्या दुसऱ्या बॉटमच्या डाव्या साईडला आपण इथं काष्टा रेडी करणार आहे.
तर आता आपण इथं दुसऱ्या बॉटमच्या डाव्या साईडला मागचा काष्टा एक शिलाई करणार आहे. तर इथं बघा वरून आपण जे शेपपर्यंत स्टिच करायचा आहे आणि खालचा घेर कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. तर खालून आपण इथं इथं बघा पाच इंचापर्यंत प्लेट्स घ्यायच्या नाहीत. ज्या पद्धतीने आपण याला शिलाई करायची आहे तीच पद्धत मी तुम्हाला खाली बॉल पिन लावून दाखवते, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट समजावं म्हणून. आणि जे शेपच्या खाली राहिलेला जो कपडा आहे आणि इथून आपण खालून पाच इंच सोडलेले आहे त्याच्यावरचा जो कपडा आहे त्याच्यामध्ये फक्त आपण प्लेट्स बनवणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने उरलेल्या कपड्यामध्ये आपण प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला दोन्ही काष्टे असेच स्टिच करणार आहोत. तर हा एका साईडचा काष्टा आहे, तर दुसराही काष्टा कसा करायचा तेही तुम्हाला दाखवते.
तर फ्रेंड्स, आता तुम्हाला परफेक्ट समजलं असेल की आपल्याला काष्टा कसा हा सेट करून घ्यायचा आहे, कसा शिलाई करायचा आहे. तर काष्टा ठेवल्यानंतर जे शेपपर्यंत स्टिच करायचा आहे तिथून खालचा जो भाग आहे तिथे आपण छोट्या छोट्या प्लेट्स घालून हा काष्टा असा कवर करून घेणार आहोत. आणि बॉटमच्या साईडने आपण पाच इंच सोडलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा काष्टा स्टिच करून घेणार आहोत. तर तर आता हा झाला एका साईडचा काष्टा. तर दुसऱ्या बॉटमला आपण काष्टा कुठे जॉईंट करायचा ते तुम्हाला दाखवते. ज्या ठिकाणी आपण पदर जॉईंट केलेला आहे त्याच ठिकाणी आपण दुसरा काष्टा हा जॉईंट करून घेणार आहोत. तर बरेच जण म्हणतात की काष्टा आम्ही स्टिच करताना उलटा होतो किंवा पदर उलटा होतो, तर तो कसा हे बघा, मी जसा ठेवलेला आहे काष्टा त्याच पद्धतीने ठेवा. असा जर तुम्ही काष्टा ठेवला तर तुमचा काष्टा कधीही उलटा होणार नाही. बऱ्याच जणी जेव्हा फर्स्ट टाईम ह्या काष्टा साडीला स्टिच करतात तेव्हा प्रत्येकापुढे येणारा हा प्रश्न आहे काष्टा उलटा होणे. तर मी जसा काष्टा ठेवला आहे तसाच ठेवून तुम्ही स्टिच करा, तुमचा काष्टा अजिबात उलटा होणार नाही. तर इथं बघा, पहिला जसा काष्टा आपण स्टिच केला होता त्याच पद्धतीने हाही काष्टा आपण स्टिच करून घेणार आहोत. पहिल्यांदा जे शेपपर्यंत स्टिच करायचा आहे प्लेन, आणि नंतर उरलेला कपडा आहे तिथे आपण छोट्या छोट्या प्लेट्स घेणार आहोत. बॉटमपासून खाली जो कपडा राहतोय पाच इंचापर्यंत तिथे आपण प्लेट्स घेणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हा काष्टा स्टिच करून घेणार आहोत. तर इथं मी बॉल पिन लावून सिक्युअर केलेला आहे. असंच मी वरून शिलाई करून घेणार आहे. तर शिलाई करून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते की ह्याचा लुक कसा येतो तो. तर हे बघा, अजून एकदा मी तुम्हाला जवळून दाखवते. तर खालून पाच इंचापर्यंत मी इथं प्लेट्स घेतलेल्या नाहीत, तिथं छोट्या छोट्या नंतर वरती प्लेट्स घेतलेल्या आहेत आणि जे शेपपर्यंत असंच आपण हे स्टिच करणार आहे. तर दोन्ही साईडचं तुम्हाला दाखवते, हे बघा. जर तुम्ही ही साडी स्टिच करत असाल आणि काही डाऊट वगैरे आले तर नक्की कमेंट्स करा. अगदी सोप्या पद्धतीने, सोप्यातल्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतक्या सोप्या पद्धतीने यूट्यूबवरती कुठेही तुम्हाला व्हिडिओज दिसणार नाहीत. हे बघा फ्रेंड्स, मी इथं शिलाई करून घेतलेले आहे. दोन्ही काष्टे आपण स्टिच करून घेतलेले आहेत. आता पुढचा काष्टा आपण स्टिच करणार आहे. तर पुढचा काष्टा नक्की कुठे आणि कसा जॉईंट करायचा हे बघा. पुढचा काष्टा आपण ज्या ठिकाणी जॉईंट करणार आहे ती बॉटम म्हणजे पदराची, पदर ज्या बॉटमला आपण जॉईंट केलेला आहे त्याच बॉटमला आपण पुढचा काष्टा जॉईंट करणार आहे. काष्टा जॉईंट करताना पहिल्यांदा जे शेपपर्यंत स्टिच करायचा आहे, नंतर खाली प्लेन आपण स्टिच करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा काष्टा आपण जॉईंट करून घेणार आहोत. तर इथं बघा, मी असा हा काष्टा जॉईंट करून घेतलेला आहे. मी जसा स्टिच करते तसाच तुम्ही करा, नाहीतर काय होईल की काष्टाही उलटा होऊ शकतो. तर इथं बघा, दुसरी बॉटम पहिल्या बॉटमवरती मी ठेवून दिलेली आहे आणि जे शेपपर्यंत फक्त आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. फक्त जे शेपपर्यंतच आपण हे स्टिच करून घेणार आहोत. तर इथं बघा, मी हे जे शेपपर्यंत स्टिच करून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, ज्या पद्धतीने आपण बॉटम स्टिच करतो त्याच पद्धतीने आपण ही बॉटम ही स्टिच करणार आहोत. म्हणजे चुडीदारची वगैरे बॉटम आपण कशी स्टिच करतो तशीच ही ही बॉटम आपण स्टिच करणार आहोत. तर इथं बघा असं हे जुळवून घ्यायचं आणि व्यवस्थित आपण अशी ही टिप मारून घेणार आहोत. अगदी सिंपल आहे. तर इथं बघा मी टिप मारून घेतलेली आहे आणि आता आपण ही जी बॉटम आहे ती सरळ करूया. उलट्या साईडने आपण स्टिच करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये जे काष्टे आहेत, पदर आहे, जो पुढचा काष्टा आहे, सगळं काही असं आपल्याला दिसेल. तर ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेस सगळं व्यवस्थित आतमध्ये घालून टिप मारून घ्यायची आहे, नाहीतर काय होईल की जो काष्टा आहे तो त्या बॉटममध्ये अडकून राहू शकतो. तर इथं बघा आता आपण पुढचा काष्टा कसा स्टिच करायचा ते बघूया. तर पुढचा काष्टा स्टिच करताना मध्यभागापासून दोन इंचापर्यंत पुढे आपण एक प्लेट घ्यायची आहे आणि तिथूनच पुढचा काष्टा स्टिच करायला सुरुवात करायची आहे. जर काही जणींना ह्या प्लेट्स थोड्याशा पसरलेल्या आवडतात तर पसरलेल्या बनवा, जर जवळजवळ प्लेट्स हव्या असतील तर जवळजवळ करा. अशा पद्धतीने पुढचा काष्टा आपण स्टिच करणार आहे. आणि हे बघा मागचा काष्टा आपण असा हा आठ इंचापर्यंत स्टिच करून घेणार आहे. अशा पद्धतीने आठ इंचापर्यंत स्टिच करायचा आणि नंतर हे बघा स्टिच केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा काष्टा दिसेल. दोन्ही जे बॉर्डर आहे ते जुळलेल्या अशा दिसतील. त्यासाठी आठ इंचापर्यंत आपण एका बाजूनी हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि काष्टा स्टिच करताना आपण एक इंच वरती येईल असा हा स्टिच करायचा आहे, म्हणजे जो काष्टा आहे तो साडी घातल्यानंतर खाली पडणार नाही. तर इथं मी कमरेवर ज्यावेळेस हा काष्टा स्टिच करणार आहे त्यावेळेस एक इंच वर ठेवूनच करणार आहे. तर दोन्ही काष्टे कसे जॉईन करायचे हे तुम्हाला समजलं असेल. आणि ही बघा जी पट्टी आहे आपली कमरेची पट्टी आहे, कमरपट्टी, ती कशी जॉईन करायची तेही तुम्हाला दाखवते. तर एका साईडला आपण बॉर्डर घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडला आपण लायनिंगचा कपडा घेणार आहोत. अशा पद्धतीने वरून आपण ही पट्टी जॉईन करायची आहे. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल सगळं काही तुम्हाला दाखवलेलं आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. म्हणजेच काष्टा कसा स्टिच करायचा, पाठीमागचा काष्टा कसा स्टिच करायचा, तो कशी टीप मारायची हे सगळं दाखवलेलं आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला सांगितलेलं आहे. जर समजलं नसेल तर ते पूर्वीचे व्हिडिओ नक्की बघा. आणि ही बघा अगदी सुरेख आपली सुपरहिट साडी स्टिच करून रेडी झालेली आहे. तर ही शाही मस्तानी साडी आहे. जर तुम्हाला आवडली तर नक्की स्टिच करून बघा. लहान मुलीची ही साडी आहे, मोठ्या स्त्रियांसाठी आपण कशी साडी बनवायची तोही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तर इथं बघा जिच्यासाठी आपण साडी स्टिच केली होती तिला मी ही साडी घातलेली आहे आणि असा हा फायनल लुक येतोय. अगदी व्यवस्थित परफेक्ट साडी तिला बसलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ज्या खेडेगावातील महिला आहेत त्यांना शिकण्याची खूप इच्छा पण असते आणि गरजही असते, बट त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओज पोहोचत नाहीत किंवा त्यांच्यापर्यंत असले हे क्लासेस पोहोचत नाहीत. म्हणून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओज पोहोचवा. फ्री क्लासेस आहेत, त्यांनाही याच्यापासून खूप फायदा होईल.
खरं तर आत्ता रेडी टू वेअर साडीला खूप डिमांड आहे. एका मिनिटात वेअर करता येणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भरपूर व्हरायटीच्या साड्या मी ह्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. रोजचे येणारे व्हिडिओज न चुकता नक्की बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.